नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बार्टी, सारथी, टी आर टी I, त्यानंतर महाज्योती पोर्टल अंतर्गत विविध प्रशिक्षण योजनांकरता सी ई टी परीक्षा घेण्यात आली होती. तर याचा निकाल प्रसिद्ध झाला आहे. आतापर्यंत बार्टी आणि त्याचबरोबर टी आर टी I अंतर्गत हे निकाल उपलब्ध झालेले आहेत. तर या ज्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत तर या अंतिम निवड याद्या नाही आहेत. तर या याद्यांच्या आधारावरती तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पुन्हा नव्याने पात्र उमेदवारांच्या याद्या पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येतील. तर सध्या तरी महाज्योती आणि सारथी पोर्टलचा निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे. त्याचबरोबर महाज्योतीचा निकाल उशिरा प्रसिद्ध होईल, सारथी पोर्टलचा निकाल येत्या काही दिवसामध्ये प्रसिद्ध होईल. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल जे आहे ते देखील पोर्टलवरती येणार आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण डिटेल माहिती आपल्या चॅनलवर देऊच आणि अद्याप तरी या संदर्भात कोणतंही शेड्यूल पोर्टलवरती प्रसिद्ध झाले नाही आहे. सध्या तरी उमेदवारांनी हा निकाल पाहून घ्यायचा आहे आणि ऑनलाईन फॉर्ममध्ये जे डॉक्युमेंट दिले होते ते तुम्हाला तयार ठेवायचे आहेत. महाज्योतीचा निकाल येण्यास विलंब होईल आणि परंतु सारथीचा निकाल आणि इतर जे बार्टी अंतर्गत जे निकाल प्रसिद्ध होत आहेत ते येत्या दोन ते तीन दिवसामध्ये संपूर्ण निकाल प्रसिद्ध होतील. आणि याचबरोबर सर्च लिस्टमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुमचं सिलेक्शन झालेलं नाही असा अर्थ होईल. परंतु जे वेटिंग लिस्टमधले उमेदवार आहेत, जर निवड यादीतील उमेदवारांचं जर सिलेक्शनमध्ये अपात्रता आढळली किंवा त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला तर वेटिंग लिस्टमधले जे खाली विद्यार्थी आहेत त्यांना या निवड यादीमध्ये समाविष्ट केले जातील. तर लक्षात घ्या, एकत्रित निकाल आता मात्र पोर्टलवरती तुम्हाला पाहता येणार नाही आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. इतर निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर सर्व अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.